मित्रांचं आपल्या Solapur Kanda market blog आपल्या चॅनलवर स्वागत आहे. माझं नाव अनिल आहे. काल सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला हायेस्ट बाजारभाव काय गेला होता ते सांगणार आहे पुढच्या 2 मिनिटामध्ये. तुम्ही पण मला कमेंट करा, आधी तुमच्याकडनं जाणून घ्यायचं मला. तुमचं लक्षपूर्वक व्हिडिओ आहे का सर्वांचं, म्हणजे दररोज जे बाजारभाव बघतात त्यांच्या लक्षात येते म्हणून मी विचारत असतो, रागाला येऊ नका. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती कालच्यापेक्षा दुप्पट आहे म्हणलं तर हरकत नाही, तिप्पट म्हणलं तरी चालतंय, कारण जवळपास 110 गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव लाईव्हच्या पद्धतीनं आपण जाणून घेऊया. एकदा मला कमेंट करा, कन्फर्म करा. 110 गाड्या आवक आहे असं मला समजलेलं आहे. तर 1 मिनटं थांबा, अपलोड होत नाहीये जरा. या दुसऱ्या मोबाईलमध्ये जे इंटरनेट प्रॉब्लेम झालेला आहे त्याच्यामध्ये अपलोड होत नाहीये. संदीप यांचा कमेंट आहे 115 गाड्या. ओके, 110 ते 115 गाड्या. विनायक धन्यवाद बॉस, 115 गाड्या ठीक आहे. 110 म्हणलं होतं मी. माझ्या मोबाईलमध्ये ते दुसऱ्या मोबाईलमध्ये आहे ना, ते फोटो अपलोड होत नाही आहे, बहुतेक भरला असावा. तर काल हायेस्ट बाजारभाव काय गेला होता त्याची जरा चर्चा करूया. लिलावाला अजून सुरुवात झालेली नाही आहे. 10ला अजून 2-3 मिनिटं बाकी आहे 10 वाजायला, तर आता थोड्या वेळात सुरू होईल. मला सर्वांनी कमेंट करून सांगा. रमेश, अमित, गणेश, दत्तात्रय, रेवण, विनायक, सतीश, अमित, संदीप, निलेश, सर्वांनी सांगा कालचा 1 नंबर बाजारभाव काय होता. लवकर कमेंट करून सांगा. लिला ओके, घंटी वाजलेली आहे. 1 नंबर बाजारभाव सांगा. क्वचित बाजारभाव मी सांगतो तुम्हाला. क्वचित 1-2 लॉट 25 रुपयेपर्यंत दिसून आले होते. 16ला एक नाही नाही, ते क्वचित आहे, 1 नंबर बाजारभाव नाही आहे. रमेश, सतीश, संदीप, तो मार्केट बाजारभाव नव्हता, तो क्वचित 1-2 लॉट गेलेला होता. 25 रुपये जो तुम्ही आता कमेंट केलेला आहे ना, त्याच्यासाठी मी विचारत असतो की कोणालाही कन्फ्युजन होऊ नये. मार्केटचा बाजारभाव जो होता तो 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये होता. क्वचित लॉट तो 25 रुपये गेला होता. लिलावाला सुरुवात झालेली आहे. अजून थोडा याच्यावर चर्चा करायचा आहे का? लिलाव दाखवू मला एकदा कमेंट करा. विनायक बरोबर आहे तुमचं, एकदम बरोबर आहे. 17-18 रुपयापासून काल 20 रुपयेपर्यंत मार्केट होता आणि जे 25 रुपये तुम्ही सर्वांनी कमेंट केलेला आहे ना, तो क्वचित होता. म्हणजे 1 ते 2 लॉट 24 रुपये, 25 रुपये गेले होते, 22 रुपये, 23 रुपये 1-2 लॉट गेले होते. नमस्कार नमस्कार.
ओके, ठीक आहे. इकडं नवीन कांदा आहे, NND यांचा लिलाव इथे सुरू झालेला आहे. नवीन कांदा दाखवायचा आहे का इकडं गौस यांचा दाखवायचा आहे, मला लवकर कमेंट करा. उजव्या साईडला, माझ्या उजव्या साईडला गौस यांचा लिलाव चालू आहे, माझ्या डाव्या साईडला NND यांचा लिलाव चालू आहे. ओके, नवीन कांदा आहे, गोल्टी कांदा 375 रुपये चालू आहे.
400 रुपये, 400, 400 रुपये,
400 रुपये चालू आहे नवीन कांदा. खूप दिवसांनी आपण NND यांच्या लिलावाकडे आलेलो आहोत. 425 रुपये नवीन कांदा आहे, लक्षात घ्या, नवीन कांदा चालू आहे.
425, 425, 425, 425,
425 रुपये नवीन कांद्याचा बाजारभाव रेट आहे तो. आणि त्याची जी साईज आहे ती गोल्टी साईज म्हणलं तर हरकत नाही.
425,
मालदेव नमस्कार. 425 रुपये गेलेला आहे तो नवीन कांदा होता आणि गोल्टी साईज होता. आता नवीन कांदा आहे, त्याच्यापेक्षा थोडा साईजने मोठा आहे, बघूया हा का जातोय.
आइए बोलो, ये बोलो, बोलो खाली 400 रुपये, 4.25, 5.5, 500, 5.25, 5.25, 5.5, 5.75, 600 रुपये, 650 रुपये, 650, 675, 675 रुपये,
675 रुपये नवीन कांदा आहे, गोल्टा साईज आहे.
725 रुपये,
चालू आहे लिलाव, अजून पूर्ण झालेला नाहीये.
725 रुपये, 725, 725 रुपये, 750 रुपये, 750, हाँ, 750, हाँ, 775 रुपये, 800 रुपये,
725 रुपये चालू आहे. 800 रुपये नवीन कांदा चालू आहे. बरं, कमेंट करा, जुन्या कांद्याकडे जायचं आहे का नवीन कांदा बघायचा आहे?
800 रुपये, 825,
825 रुपये पोहोचलेला आहे नवीन कांदा. आपण बाजारभाव बघत आहोत, गोल्टा साईज आहे.
850,
850 रुपये पोहोचलेला आहे.
900 रुपये, 900, 900 रुपये, 900, 900 रुपये, 900 रुपये.
आता जो पलीकडे 400 रुपये गेला होता हा 900 रुपये गेलेला आहे. आणि ह्या 900 रुपयापेक्षा याची साईज अजून जरा मोठी आहे. हा कसा जातोय बघूया. हा 1100-1200 रुपये पर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे. नवीन कांदा आहे हा.
5, 6, 7, 8, 8, 9, 9.25.
ए कांदे वाले, कांदे वाले, कांदे वाले, ओ दीदी, नया नया नया. हाँ, 900 रुपये, 900, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये.
एवढा लिलाव होऊ द्या, एक मिनिट थांबा सर्वांनी. जुन्या कांद्याकडे जाऊया आपण. 925 रुपये चालू आहे. नवीन कांदा दाखवतोय मी तुम्हाला.
हाँ, 1000 रुपये, 1000, 1000, 1000 रुपये. घ्यायचे का? 1000, 1000. माझा मालक कुठे आहे? 1000 रुपये विचारून द्या, एसटी करा.
ओके, 1000 रुपये बोला. नमस्कार, काय म्हणतो? गेला कांदा?
विजय शेंडगे.
हा, कोण?
विजय शेंडगे.
विजय शेंडगे. ओके, धन्यवाद.
पहिलवानकडे.
हा हा, आला आला आलाय तुमचा बी. तर शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्याकडे आपण जाऊया. नवीन कांदा 1000 रुपयापर्यंत बघितलेला आहोत. 800 रुपये ते 1000 रुपयापर्यंत नवीन कांदा आपण बघितलेला आहे. त्याच्यामध्ये 2-3 साईज होती. आता इथं गौस यांच्याकडं बघूया काय भाव जातोय. बरं, या लाईनमध्ये अजून काय लिलाव यायचा आहे, तोपर्यंत आपण दुसरीकडचा बाजारभाव दाखवतो.
असं 18 पासून पुढं.
अशोक, आता नवीन कांदा दाखवलोय मी 2-3 मिनिटापूर्वी. जरा व्हिडिओ मागे घेऊन तुम्ही बघू शकता. 2-3 मिनिटं जरा व्हिडिओ मागे घेऊन बघा. नवीन कांद्याचा बाजारभाव दाखवलोय, 1000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्यामध्ये 3 साईज होतं, एक 400वाला गेलेला आहे, एक 800 रुपये गेलेला आहे आणि एक 1000 रुपये गेलेला आहे. 3 करून दाखवले होते, तुम्ही जरा तो व्हिडिओ मागे जाऊन बघू शकता. विनायक मोपकर यांचा कमेंट आहे, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव वाढ मिळत नाही. नमस्कार. तर गौस यांच्या लिलावाकडे आता आपण आलेलो आहोत, बघूया. टॉप कांदा आहे, VIP कांदा आहे.
2000, 2000, 21, 21, 21, 21, 21,
आवाज येतोय? कमेंट करा.
21, 21, 21, 21, 21 जाते 21 कोण शेतकरी दादा साईज
हा, दे मग कमी दे.
21 रुपयेपर्यंत लिलाव पोहोचलेला आहे. बहुतेक निवड करून दाखवत आहेत. लहान मोठी साईज आहे. जे हातामध्ये व्यापारी कांदे पकडलेले आहेत त्यांनी लहान मोठे निवड करून दाखवत असतात, त्याच्यामुळं निवड तुम्ही व्यवस्थित करा. 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे तो सुपर गोळा कांदा.
1500, 1600, 1700.
आधोरे भीमराव, बरोबर, एकदम बरोबर बोललात. 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या बाजूचा वक्कल 17.5 रुपये चालू आहे.
17.5 जी. हा 1000, 11, 12, 13, 13, 13.25, 13.5, 14.75, 14, 14, 14.15, 1500, 1500. 1011, 11.5, 12, 12.
ओके, 1750 तो पलीकडचा आणि 21 रुपये, म्हणजे आपल्याला फक्त रेंज बघायचं आहे तर 21 रुपयेपर्यंत आपल्याला मार्केट दिसलेलं आहे. तो क्वचित लॉट आहे, 1-2 लॉट 20 रुपये 21 रुपये गेलेले आहेत. पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये आपल्याला पूर्ण कळेल की मार्केट काय आहे, आज बाजारभाव वाढलेला आहे का नाही. तर सोलापूर कांदा मार्केटमधून तुम्ही सोलापूर जिल्हा येथून हा बाजारभाव बघत आहात. इकडचा बघूया काय जातोय भाव. अंकुश नमस्कार. अमृता मोरे यांचा कमेंट आहे, तिरे सोलापूर जो महामार्ग आहे पुणे सोलापूर, हा मार्ग बंद असल्यामुळं काल आपल्याकडं बाजारपेठमध्ये जे गाड्या येत आहेत ते गाड्या होल्ड झाल्या होत्या, त्याच्यामुळं काल आवक कमी दिसून आली असावी असा माझा अंदाज आहे. बघूया हा कांदा बघूया, <coughs> क्वालिटी आहे कांदा.
1000, 11, 12,
1000 रुपयापासून सुरुवात झालेला आहे.
13, 13 वगैरे. हा ते काय बाबा, 13 हा 13, 13.25, 13.5, 14, 14.25, 14.5, याने 1450, 14.5, 14.5, 14.5. हो, आता हे आजचा माल नाही रे, तुला तर माहित आहे की कुठे नवीन आहे. हा 1450, हा 15, 1500, 1500. हे अचू हो साधिक, हा 1500 वगैरे 1500.
बघूया 15च्या पुढे जातोय का बघूया. आणि कांदा मी दाखवतो तुम्हाला.
हा 1500.
आदोरे भीमराव 110 115 गाडी आवक आहे आज. 1500 रुपयेपर्यंत गेलेला कांदा मी दाखवतोय तुम्हाला. आणि आपल्याला गौस यांच्या लिलावामध्ये 21 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. 17-18 रुपये सुद्धा रेंज तिथं होती. हा कांदा बघू शकता तुम्ही, आत्ता लिलाव झालेला आहे 1500 रुपये. कांद्याची क्वालिटी व्यवस्थित दिसते का बघा, म्हणजे व्हिडिओ व्यवस्थित दिसतच असेल. काही कांदे याच्यामध्ये पत्ती निघालेले कांदे आहेत बरं का. हा मी असे कांदे निवड करून मी तुम्हाला दाखवत असतो, कारण असे कांदे पडले तर बाजारभाव 50 ते 100 रुपये कमी भेटू शकतो. कारण कांदा बघण्यापेक्षा जेव्हा पिशवी फोडलं जातंय तेव्हा कांद्याची क्वालिटी, कांद्याची साईज बघण्यापेक्षा कांदा कसा खराब पडतोय याच्याकडे जास्त लक्ष केंद्रित असते. लक्षात घ्या मी काय म्हणतोय, कसे किती कांदे खराब पडतात याच्याकडे लक्ष असतंय, बरोबर. बरं, 100 लाईक झालेले नाहीत बॉस, 100 लाईक करून घ्या. 1500 रुपये असा हा गेलेला आहे. जरा बघूया इकडे एक मिनिट. 21 रुपये चालू आहे कांद्याला लिलाव, अजून पूर्ण झालेला नाहीये. पिशवी फोडायला लावत आहेत गौस.
गेलो होतो, पुन्हा थांबलेला आहे. पाहूयात वाढते का आणखीन.
बघू शकता तुम्ही, निवड करायला सांगत आहेत, कारण लहान कांदे आहेत, साईजने लहान पडलेले आहेत. मोठा कांदा बघून 21 रुपये गेला होता.
थोडा मिक्स पडलेला आहे लहान कांदा. 21 रुपयाने आणखी गेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला 21 रुपयेपर्यंत तो पलीकडचा गेलेला आहे, परत 17-18 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आला आला आला. 11 रुपयापासून सुरू झालेला आहे. थोडा डॅमेज आहे कांदा, 1200 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया.
2200, 2200.
2200 रुपयापासून चालू आहे.
असं अडते आहे का गाडी 2200 पडणार? 11, 11:15, 11:30, 11:45, 12, 12:15, 12:30, 2:45, 2:45, 13, 13:15, 13:30, 3:45, 14, 14. हा 2200, 2200. कोणी शिकले? दो 22, 22, 22, 22 3 वार. हा 5, 6, 7, 8, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5,
शेतकरी मित्रांनो, 22 रुपयेपर्यंत 21 रुपयेपर्यंत आपल्याला 1-2 लॉट बघायला भेटलेले आहेत आणि भरपूर वक्कल आपल्याला या लाईनमध्ये म्हणजे गौस यांच्या लाईनमध्ये आपल्याला 17 रुपये 18 रुपये असे बाजारभाव बघायला भेटलेले आहेत. कांदा क्वालिटी आणि कांद्याची साईज, काही कांदे लहान होते.
पुढं इकडे दोन चार लाईन एक नंबर माल आहे तिकडं.
हा, दाखवा, दाखवा.
कुठं पलीकडे नाही, पलीकडे.
तिकडे आहे ना पलीकडे.
हा, पलीकडे तुम्ही
चालतंय. परवा परवा.
मी रात्री आधी मला फोन नाही केला बरं का, आज जायचं नाही. मला नंबर द्या तुमचा, नंबर.
चालतं चालतं. हो, येतो येतो. हा, चालतंय, घ्या की. 7624 93 24
हा, मी फोन करतो, झालं की चहा घेतलं जायचं नाही आज आलो
61. हा, चालतं चालतं चालतं.
इकडे.
झाल्यावर म्हणजे कधी नेमकं?
इथून कसं उरकलं की सगळं.
माझं झाल्यावर का?
हा, मी फोन करतो तुम्हाला.
हा, चालतं.
मी आहे इथंच आहे. माझा गेला 2200 रुपये.
होय, कुठं गेलाय का?
गेला
या की मुलाखत घेऊ तुमची.
गिराकट गेला गेला. चालेल चालेल.
या कांद्याकडं. बरं, शेतकरी कुठे आहे कांदा?
तिकडे गेलाय आपण.
तिकडं आहे का?
हा, पलीकडे जरा लांब आहे तिकडे.
हा, बरं, सांगा, जाऊ दे, इथं सांगा.
सांगतो की आज
शेतकरी मित्रांनो, एक दोन मिनिटाचा आपण मुलाखत घेऊ. शेतकरी भेटलेले आहेत, त्यांचा कांदा कसा गेलेला आहे, एक नंबर कांदा कसा गेलेला आहे, 2 नंबर कसा गेलेला आहे, गाव कुठला आहे, ते सर्व आपण माहिती घेऊ. 2 मिनिटाचा मुलाखत आहे, 2 मिनिटं बघा.
माझं नाव आप्पासाहेब खेडकर, देऊळगाव राजे. मी सकाळ पत्रकार, प्रथम कांदा उत्पादक शेतकरी. माझा एक नंबर कांदा 2200 रुपयाने गेला, दोन नंबर 16 रुपयाने गेलाय. आणि सरकारने लवकरात लवकर बांगलादेशला पुन्हा निर्यात चालू करून प्रोत्साहन अनुदान चालू करावे आणि हमीभाव द्यावा, ही आमची शेतकऱ्या वतीने मागणी. आणि त्या प्रक्रियेमध्ये अनिल भाऊ आमचे रोज सविस्तर शेतकऱ्यांना लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून बाजारभाव दाखवतात, त्याबद्दल तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.
ओके, मला 2 नंबर कसा गेला म्हणलं? 2 नंबर कसा गेला म्हणलं?
दोन नंबर 16 रुपये,
16 रुपये. आणि 1 नंबर कोणाकडे गेला?
22 रुपये. हिरा ट्रेडर्स.
हिरा ट्रेडर्स. ओके, धन्यवाद. एक 15 मिनिटांनी इथंच असतो ना?
Okay okay.
Okay. 26 रुपये चालू आहे. 26 रुपये 3 वार. तर शेतकरी मित्रांनो, 2600 रुपयापर्यंत आपल्याला एक लॉट परत बघायला भेटलेला आहे. 26 रुपये.
तर शेतकरी आहे, 2600 रुपयापर्यंत कांदा त्यांचा गेलेला आहे. एक नंबर.
देळगाव राजे 2600 रुपये.
कोणाकडे गेला? कोणाकडे गेला? नाव सांगत आहे. कोणाकडे गेलाय?
5 आहे 5.
बर बर. 2 नंबर कसा गेला? 2 नंबर.
2 नंबर नाही व्हायचा अजून, व्हायचा दिला. 1 नंबर गेला 2600 रुपये.
बर बर. ओके गौस. ओके शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं आत्ता परत एकदा आपण कांदा लिलाव झाल्याच्या नंतर ना काही शेतकऱ्यांची मुलाखत घेतलेलं आहे, त्यांचं दाखवलेलं आहे. त्यांनी एक जरा काहीतरी जरा तसं नाही पण काहीतरी जरा खुश शेतकरी दिसलेले आहेत. 26 रुपयेपर्यंत आपल्याला वक्कल बघायला भेटलेला आहे. 26 रुपयाचा. हा सोलापूर मार्केट आहे. हा टाका येतो सोलापूर मार्केट. 26 रुपये गेला. 26. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव आपल्याला कालच्याप्रमाणे स्थिर दिसून येत आहे असं मला वाटतंय. 26 रुपयाचा कांदा मी तुम्हाला एकदा दाखवतो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. विनायक बरोबर आहे, क्वचित आहे तो लॉट, पण कालच्याप्रमाणे आहे. म्हणजे जो क्वचित बाजारभाव आपल्याला जातोय, क्वचितचा अर्थ असा असतो की जेव्हा समजा 25-26 रुपये मार्केट जातोय तर 20 रुपये 21 रुपये मार्केट बाजारभाव हा दिसून येतो. ओके ओके, घेतलं घेतलं, आला आला सर्वांनी आला. तर कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, कांद्याची निवड बघू शकता. कांदा वाळलेला आहे, एक नंबर क्वालिटी आहे. सुपर गोळा कांदा आहे हा. 26 रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव दिसून आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात, लाईव्हच्या माध्यमातून आहे.
कांद्याचा कलर आहे, साईज आहे, त्यामुळे कांदा 2600 रुपयाने गेलेला आहे. 5 पॉकेट आहेत.
कोणता आहे वाण, कोणता बियाणं कोणता आहे?
हे रॉयल पिंक आहे.
रॉयल पेंट आहे.
हा पोस्टर हा 4 महिन्याचा.
किती महिन्याचा आहे? 4 महिन्याला आहे.
6 महिने झाले तरी कांदा काढून. हा 6 महिन्यापूर्वी काढलेलं उत्पादन आहे.
हा हा, म्हणजे 6 महिन्यापासून टिकवलेला आहे.
हो, टिकावलेले आणि रॉयल पिंक.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी सांगत आहेत मागील 6 महिन्यापासून तो कांदा ठेवण्यात आला होता. रॉयल बीट असं त्याचं वाण आहे. तर आता तो जो कांदा मी तुम्हाला दाखवलेला आहे, मागच्या 6 महिन्यापासून तो कांदा टिकवण्यात आला होता. कांद्याची साईज तुमच्या लक्षात आलंच असेल, भरपूर मोठी साईज आहे. 55 ते 60 mm चा कांदा असावा तो. तर ठीक आहे, अशा पद्धतीनं आता आपण जाऊया दुसरीकडं. बस झालं इथलं, नाही तर अजून मला कमेंट करून बोलचाल रागवचाल, फक्त तिथलाच दाखवता. दुसरीकडे जाऊया आपण.
गणेश, मी गोण्या मोपलेल्या नाही आहेत गणेश. परशुराम यांचा कमेंट आहे, पाठवला काय म्हणजे मला समजलं नाही, काय म्हणताय, कोणाकडे पाठवलाय? ओके, तर इथं कांदा बघू शकता तुम्ही, 1600 रुपये गेलेला आहे. त्याच्या पलीकडे जरा पिवळा पडलेला कांदा आहे, तो कांदा मी दाखवतो तुम्हाला, 1600 रुपये गेलेला आहे. कांदा ठेवून ठेवून कांदे जात असतात, कांद्याचा कलर कमी होते. ओके, 1600 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. कांद्याला कलर आहे, व्यवस्थित आहे, पण काही कांदे हे तांबडे परत आहेत. नामदेव झिटे यांचा कमेंट आहे, 26 रुपयांनी गेलेला वकल किती होता? तर जाऊ दे ना, आता आपण दाखवू दुसरीकडं. ते किती 26 रुपयांनी गेलेला, आता परत जाऊ कमी तिकडं. तुम्ही सर्वांनी कमेंट करा, नुसतं त्यांचंच दाखवता त्यांचंच दाखवता, त्याच्यामुळं मी तिथं जास्त जात नाही. पण आपल्याला कमेंट येतात की वक्कल किती होता बघा, कांदा बघा, कॉलेज सगळं कसं करू सांगा. ते वक्कल सांगायचं आहे, बघायचं आहे. सर्वांचा कमेंट आला, 4-5 कमेंट आले, वक्कल दाखवा म्हणलं तर मी वक्कलकडे जातो, दाखवतो, नाहीतर आपण दुसरा लिलाव बघूया. 98 लाईक झालेले आहेत, विनंती आहे 100 लाईक सुद्धा झालेले नाहीत का बरं? 120च्या पुढे लाईक व्हायला पाहिजे. आता ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, 120 लाईक करून घ्या. ओके, परमेश्वर म्हणत आहेत नको, ठीक आहे. काही वक्कल असतील, 5-6 वक्कल असतील, माहीत नाही. बघूया आता दुसरीकडे जाऊया, बाजारभाव दुसरीकडचा बघूया काय जातोय सरासरी, किंवा 3 नंबर मार्केट बघूया. 12.5-13 रुपये जातोय 3 नंबर कांदा आपण म्हणूया ह्याला, कारण कांदा लहान आहे. 3 नंबर क्वालिटी कांदा जातोय हा 1400 रुपये. ओके, 1400 रुपये गेलेला आहे. 1400 रुपये. कांद्याची साईज एकदम लहान आहे, गोल्टा साईज आहे कांदा, 1400 रुपये गेलेला आहे. आणि कांदा भरपूर दिवसापासून हा टिकवण्यात आलेला आहे, म्हणजे साठवण केलेला आहे. भिशी पावडर मारून हा कांदा टिकवलेला आहे, 1400 रुपये गेलेला आहे. वा रे जिगर, 144, 150 लाईक झालेले आहेत. म्हणजे तुम्ही सर्वांनी भरपूर मला सहकार्य करत असता बरं का, नाही असं म्हणू नये उगं. तर हा कांदा 1400 रुपये गेलेला आहे. मी 120 लाईकपर्यंत म्हणत होतो, पण तुम्ही सर्वांनी 150च्या वर घेऊन गेलात. ओके, बघूया पुढचा बाजार बघूया. सुरुवातीला आपण नवीन कांदा सुद्धा दाखवलेला आहे NND यांच्याकडं. नमस्कार नमस्कार.
सुरुवातीला आपण नवीन कांदा सुद्धा दाखवलेला आहे. ज्यांनी नवीन कांदा बघितलेला नाही आहे त्यांनी सुरुवातीच्या 2-3 मिनिटांमध्ये नवीन कांदा दाखवलेला आहे. नवीन कांद्यामध्ये 3 प्रकारे कांदे होते. एक 400 रुपये गेलेला होता, मला आठवण आहे. 2 मिनिटं सांगतो, नंतर आपण लिलावाकडे जाऊया. नवीन कांद्याचे सुद्धा आपल्याकडं बघणारे व्हिडिओ बघणारे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एक लाईन सांगतो. नवीन कांदा सुरुवातीला आपण बघितलेला आहे, गोल्टी साईज होता, लहान होता, 400 रुपयाच्या जवळपास गेला होता. आणि जो 2 नंबरचा नवीन कांदा सांगतोय, व्हिडिओ व्यवस्थित ऐका. 2 नंबरचा नवीन कांदा गोल्टा साईज होता, तो 800 रुपयाच्या जवळपास गेलेला आणि 1 नंबर कांदा 1000 रुपये ते 1200 रुपयापर्यंत नवीन कांदा सांगतोय. ओके. सतीश शिंदे यांचा कमेंट आहे, आमच्या गावातील गाड्या पुरामुळे अडकल्या. सतीश शिंदे यांचा कमेंट आहे, आमच्या गावातील गाड्या पुरामुळे अडकल्या होत्या, भरून उभ्या होत्या, आज निघणार आहेत. आज रस्ता खुला झाला आहे, तरी आज सकाळी मार्केट काय आहे, आज सरासरी मार्केट काय आहे? सतीश, सरासरी मार्केट आपण आणि 1 नंबर मार्केट, क्वचित मार्केट, हायेस्ट बाजारभाव या सर्व गोष्टी आपण लास्टच्या 5 मिनिटामध्ये 4 मिनिटामध्ये सांगत असतो. तर लास्टपर्यंत तुम्ही व्हिडिओ जरा अजून 2-5 मिनिटं बघू शकता. नंतर मी सरासरी नवीन कांदा, गोल्टी आणि 1 नंबर कांदा सरासरी सर्व सांगतोय. 17 रुपये चालू आहे इथं. ओके, 1700 गेला आहे का 1800 गेलेला आहे तो कांदा आता कदमांना यांच्या लिलावामध्ये सुद्धा. तर आता आपला वेळ झालेला आहे, अर्धा तासापर्यंत आपण व्हिडिओ क्लोज करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वांनी 1-2 मिनिटं लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये परत कालच्यासारखा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. काल बाजारभाव आपल्याला 25 रुपयेपर्यंत दिसून आले होते, क्वचित सांगतोय, 1 ते 2 लॉट सांगतोय. काल 25 रुपये दिसले होते, आज 26 रुपयेपर्यंत एक लॉट गेलेला आहे आणि 23 रुपयेपर्यंत सुद्धा एखादा लॉट गेलेला आहे. म्हणजे 2 ते 3 लॉट वगळता 25-26 गेलेले आहेत आणि 1 नंबर मार्केट 19-20 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. आणि जो नवीन कांदा आहे तो तुम्ही सुरुवातीला बघू शकता, तो पण 1012 रुपयेपर्यंत गेलेला आहे नवीन कांदा. तर व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला सर्वांना विनंती आहे, आधोरे भीमराव, आधोरे भीमराव जाऊ नका एक मिनटं. विनायक धन्यवाद बॉस, विनायक धन्यवाद. जय जवान जय किसान. आधोरे पप्पू, विनायक, भरत, अथर्व, सतीश, पप्पू, रोहन, व्हिडिओला पॉसिबल असेल, शक्य असेल तर आपल्या ग्रुपवर किंवा मित्रांना गावामध्ये शेअर करा. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.